सोबतच एका सामाजिक संतुलनाकडेही निर्देश करते.
तर थोडक्यात सांगायचं झाल्यास, अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण फक्त खर्चावर नियंत्रण ठेवा असं नाही सांगत, तर ती आपल्याला आपल्या क्षमता ओळखायला, वास्तवाचं भान ठेवायला आणि त्यानुसार नियोजन करायला शिकवते.
हे कालातीत असं व्यवहार ज्ञान आहे, जे आपल्याला मिळालेल्या विविध स्रोतांमधून अधिक स्पष्ट होतंय.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे इथे. जर आपण किंवा समाजाने मोठ्या प्रमाणावर हे तत्त्व पाळलं नाही, तर त्याचे केवळ आर्थिक नाही, तर मानसिक आणि सामाजिक परिणाम काय असू शकतील? केवळ कर्ज किंवा कामाचा बोझा नाही, पण त्या पलीकडचे जे अदृश्य परिणाम असतात ते कोणते असतील, यावर खरंच विचार करायला हवा.